जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. पाच जुलै इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न औरंगजेब दिल्लीस पोहोचला. औरंगजेब आग्रा येथे शिरला. थोड्याच दिवसात शहाजहान बादशाह कैद झाला आणि औरंगजेबाचा पहिला दरबार दहा जून इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न रोजी आग्रा येथे भरला. तेथून औरंगजेब दिल्लीस जाण्यास निघाला, कारण दारा तिकडे पळून गेला होता. त्याकरिता औरंगजेब दिल्लीस पोहोचला. पाच जुलै इसवी सन सोळाशे सदुसष्ट छत्रपती शिवाजीराजे आग्र्याहून सुटून आले. ही घटना हिंदुस्थानातील परकीयास आश्चर्याचा धक्का देणारी होती. गोव्याच्या व्हाईसरॉयने तर आपला वकील छत्रपती शिवाजी महाराजांचे अभिनंदन करण्यासाठी रायगडावर धाडला. मोगल बादशहाच्या दहशतीने पोर्तुगीज इतके दिवस छत्रपती शिवाजी महाराजांशी सलोखा ठेवीत नसत. तहाच्या वाटाघाटीस पंधरा मे सोळाशे सदुसष्ट रोजी सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही आपला वकील संखो सखोपंत यास गोव्यास धाडले होते. त्याचबरोबर पोर्तुगीज वकील गोंझालो मार्टिन रायगडास आला. पाच जुलै रोजी छत्रपती शिवाजी महाराज व पोर्तुगीज यामधील तहाच्या अटी ठरल्या आणि अकरा डिसेंबर सोळाशे सदुसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या अटी रायगडावरच पूर्ण करून दिल्या. पाच जुलै इसवी सन सोळाशे सदुसष्ट मनोहरगड स्वराज्यात सामील. कोकण प्रदेशातील महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक महत्त्वाचा किल्ला. दक्षिण कोकणातील आदिलशाहीशी लढण्यासाठी हा गड अतिशय महत्त्वाचा होता आणि महाराजांनी आजच्या दिवशी हा गड स्वराज्यात आणला होता, जिंकला होता. सध्याच्या कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर हा गड आहे. बरीच वर्षे शिवरायांनी आदिलशाहीशी या गडावरून झुंज दिली. अठराशे चव्वेचाळीस साली कोल्हापूरचे भोसले तसेच सावंतवाडीचे सावंत यांचे इंग्रजांविरुद्ध युद्ध याच गडावर झाले होते. पाच जुलै इसवी सन सोळाशे सत्याहत्तर छत्रपती शिवराय दक्षिणेत पराक्रम गाजवत असतानाच दक्षिणेतील अनेक किल्ले, किमती सामान स्वराज्यात येत होते. अशातच सव्वीस जून सोळाशे सत्याहत्तर रोजी पळून गेलेला शेर खान आज महाराजांसमोर हजर झाला आणि त्याने शरणागती पत्करली. शेरखान लोधी हा आदिलशाहीतील तुर्की गटाचा सरदार दक्षिण कर्नाटकात होता व त्याच्या तब्बल काही किल्लेही होते.
जिंजीचा किल्ला काबीज केल्यानंतर महाराजांनी आपल्या सैन्याच्या तुकड्या शेरखानावर सोडल्या. पुढे बऱ्याच घडामोडीनंतर तिरुवाडीजवळ महाराज व शेरखानाच्या सैन्याची लढाई होऊन शेरखानाच्या सैन्याचा पराभव झाला व स्वतः शेरखान पळून गेला. शेरखानाचा महाराजांनी बराच पाठलाग केला. कसाबसा जीव वाचवत शेरखान भुवनगिरीपट्टणच्या किल्ल्यात पोहोचला. मात्र लवकरच म्हणजे पाच जुलै सोळाशे सत्याहत्तर रोजी शेरखान महाराजांना शरण आला. त्याने त्याचा सर्व मुलूक महाराजांना देऊन टाकला. वीस हजार होन खंडणी द्यायचे कबूल केले. एवढी रक्कम त्याच्याकडे आत्ता नव्हती, म्हणून तुर्तास त्याने त्याचा मुलगा इब्राहिम खान ओलीस ठेवला. शेरखानाची खाजगी संपत्ती तेवढी महाराजांनी त्याच्याकडेच राहू दिली. शेरखानाने किल्ल्याबाहेर येऊन महाराजांना मुजरा केला. यानंतर फक्त वीस घोडेस्वारांसह तो तिथून निघून गेला. पुढे सहा महिन्यांनी पूर्ण खंडणी भरून त्याच्या लोकांनी त्याच्या मुलाची सुटका केली. शिवाजी राजांना शेरखानाविरुद्ध घवघवीत यश मिळाले व मुलूक व खंडणीही प्राप्त झाली. एकूणच या सुमारे दीड वर्षाच्या मोहिमेत शिवाजी राजांनी बरेच राजकारण करून, कधी लढाई करून, कधी कोणाला समजाविण्याच्या भाषेत बोलून बरेच यश मिळवले व स्वराज्य महाराष्ट्राबाहेरही विस्तारले.